Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता 12वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे. ही परीक्षा आज बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी 2024 ते मंगळवार दिनांक 19 मार्च 2024 या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. या परीक्षेसाठी एकूण 15,13,909 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. त्यामध्ये 8,21,450 विद्यार्थी तर 6,92,424 विद्यार्थिनी आहेत. एकूण 10,497 कनिष्ठ महाविद्यालयांमधून या विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली असून या परीक्षेसाठी संपूर्ण राज्यात विद्यार्थ्यांसाठी 3320 मुख्य केंद्रांवर ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. Solapur जिल्ह्यात आज सर्व परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांची परीक्षेसाठी गर्दी दिसून आली. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पालकवर्गही मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. आज SVCS कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर देखील अशीच गर्दी दिसून आली. SVCS कॉलेजच्या प्राचार्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी प्राचार्य राम ढाले, SVCS high school व कनिष्ठ महाविद्यालय, 84, भवानीपेठ, Solapur. आज आमच्या या ज्युनियर कॉलेजमध्ये एकूण 356 विद्यार्थी परीक्षेसाठी समाविष्ट झालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय तसंच आमच्याच संस्थेचं अध्यापक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही सर्वांना पहिला दिवस असल्यामुळं परीक्षेसाठी गुलाबपुष्प देऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. मुलांनी तणावमुक्त राहून आनंदी वातावरणात पेपर द्यावा यासाठी आमचं सर्व स्टाफ त्यांचं वातावरण कसं हेल्दी राहील, आनंदी राहील, परीक्षेमध्ये तणाव विरहित कसं वातावरण राहील याच्यासाठी माझा सर्व स्टाफ त्याच्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि आजपासून सुरू झालेल्या 12वीच्या परीक्षेसाठी आमच्या सर्व स्टाफच्या वतीनं, माझ्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
परीक्षेच्या भीतीने मानसिक दडपण येऊ नये म्हणून विद्यार्थ्यांसाठी समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवाय परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर विद्यार्थ्यांना 10 मिनिट वेळ वाढवून देण्यात आला आहे. परीक्षेच्या काळात गैरप्रकार टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. सकाळच्या सत्रात 10:30 वाजता तर दुपारच्या सत्रात होणाऱ्या परीक्षांसाठी विद्यार्थी 2:30 वाजेपर्यंत परीक्षा केंद्रांवर उपस्थित राहण्याची मुभा देण्यात आली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.